नुकतीच मुंबई घाटकोपर येथे जाहिरातीचा मोठा फलक पडण्याची दुर्घटना घडली. यात अनेक निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागला. आपल्या अहिल्यानगर शहरामध्येही जागोजागी अनेक रस्त्यांवर आणि इमारतींवर जाहिरातींचे मोठमोठे फलक उभारण्यात आले आहेत. सदरील फलक हे कायदेशीर आहेत किंवा नाही, मनपाच्या अटी आणि शर्तीनुसार लावलेले आहेत का याची तपासणी होणे आवश्यक आहे. म्हणून मनपा प्रशासनाने तातडीने भरारी पथक स्थापन करून शहरातील अनधिकृत आणि धोकादायक फलकांवर योग्य ती कारवाई करावी आणि फलक आणि सांगाडा त्वरित उतरवावेत, या मागणीचे निवेदन स्थायी समितीचे माजी सभापती किशोर डागवाले यांनी मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांना दिले. अहिल्यानगर शहरात उभारण्यात आलेल्या फलकांमध्ये अनधिकृत फलकांची संख्या जास्त दिसते. तसेच उभारण्यात आलेल्या फलकाची साईज ही दिलेल्या परवानगीपेक्षा जास्त आहे. वाहतूक सिग्नल चिन्हाबाबत आणि रंगाबाबत गोंधळ निर्माण होईल अशा प्रकारच्या भडक रंगाचा वापर फलकांवर सर्रास करण्यात आला आहे. उभारण्यात आलेल्या अनेक फलकांजवळून उच्च दाबाच्या वीज वाहक ताराही गेलेल्या आहेत. ज्या इमारतींवर जाहिरातींचे मोठमोठे फलक लावलेले आहेत त्यापैकी अनेक इमारतींचे बांधकाम परवानगी, पूर्णत्वाचा दाखला आणि स्ट्रक्चरल ऑडिट झालेले नाही. तसेच सदरील इमारतींना मनपाकडून व्यवसाय कर आकारण्यात आलेला आहे की नाही याची चौकशी करणे आवश्यक आहे, असे डागवाले यांनी निवेदनात म्हटले आहे. त्यामुळे मनपा प्रशासनाने तातडीने भरारी पथक स्थापन करून अनधिकृत आणि धोकादायक फलकांवर योग्य ती कार्यवाही करावी, अन्यथा कोणत्याही प्रकारच्या दुर्घटनेस, नुकसानीस, जीवितहानीस मनपा प्रशासन जबाबदार राहील, असेही डागवाले यांनी निवेदनात नमूद केले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.